लातूरमध्ये पोळा सणानिमित्त एक तरुण बैलांना धुण्याचं काम करत होता. सण जोरात साजरा करणार असं त्याचं ठरलेलं होतं, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. दोन्ही बैलांना धुवून झाल्यानंतर अचानकच पुढे काय घडलं पाहत्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार लातूरच्या जळकोट तालुक्यातील गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. काल पोळा होता, त्यामुळे नरेश पाटील हा 24 वर्षीय तरुण शेतकरी बैल धुवायला ओढ्याजवळ गेला होता. पण पावसामुळे पाण्याचा प्रवाह इतका होता की त्यात नरेश वाहून गेला. नरेश पाण्यात वाहून गेला ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. तेव्हा ग्रामस्थ, महसूल व पोलीस प्रशासन यांनी नरेशचा शोध घ्यायला सुरुवात केली. काल दिवसभर नरेशचा शोध घेऊनही तो सापडला नाही. अखेर आज सकाळी 11 ते 11:30 वाजण्याच्या सुमारास ओढ्यावर असलेल्या गावाजवळील पुलाखाली त्याचा मृतदेह आढळला आहे. या दुर्दैवी घटनेबद्दल ढोरसांगवी पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. पोळा सणाच्या पूर्वसंध्येला वाहून जाऊन पोळा सणाच्या दिवशी मृतदेह सापडल्याने ढोरसांगवीच्या पोळा सणावर दुःखाचे सावट पसरले.